उपअभियंता यांच्या खोट्या सह्या शासनाची दिशाभूल करून फसवणूक अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील पंचायत समिती इथं असणाऱ्या अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा उपविभागाचे उपअभियंता यांच्या खोट्या सह्या करून शासनाची फसवणूक केल्या असल्याप्रकरणी राहुल शरद देवांग वयवर्ष सेहेचाळीस, उपअभियंता पनवेल, मूळ राहणार मुक्काम पोस्ट धुळे, तालुका जिल्हा धुळे, सध्या राहणार सी ऑब्लिक सहा चौदा, फ्लॅट नंबर दहा, रोड नंबर दोन, सेक्टर अठरा, नवीन पनवेल, जिल्हा रायगड यांनी नाना एकनाथ कोरडे राहणार अलिबाग, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, उप अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग अलिबाग वरिष्ठ सहाय्यक यांच्या विरोधात अलिबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की रायगड जिल्हा परिषद अंतर्गत असणाऱ्या अलिबाग पंचायत समिती येथील ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग इथं वरिष्ठ सहाय्यक म्हणून कार्यरत असणारे नाना कोरडे यांच्याकडे कर्मचारी यांचं वेतन देयक तयार करण्याचं काम आहे. नाना कोरडे यांनी त्यांच्याकडे असलेल्या कामाचा गैरवापर करत जुलै दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत त्यांच्या कार्यालयातील सात कर्मचारी यांचं वेतन देयकामध्ये वाढीव वेतनवाढ असा एकूण एक कोटी तेवीस लाख एकवीस हजार चारशे नव्याण्णव रुपये असा फरकाची बनावट वेतन देयक बनवून सदरची रक्कम उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग अलिबाग यांच्या खाते क्रमांक झिरो सेहेचाळीस झिरो दोन झिरो तीन डबल झिरो डबल झिरो झिरो तीनशे आठ इथं जमा असताना उपअभियंता निहाल चवरकर यांच्या खोट्या सह्या बँक चलनावर करून सदरची रक्कम स्वतःच्या व त्यांच्या पत्नी सोनाली कोरडे तसेच इतर नातेवाईक यांच्या वेगवेगळ्या खात्यावर घेऊन अपहार केला. सदरची बाब निदर्शनास आली असता सदरची रक्कम परत उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग अलिबाग इथं जमा करून शासनाची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. याबाबत अलिबाग पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस तीनशे अठरा चार, तीनशे सोळा पाच, तीनशे चव्वेचाळीस, तीनशे छत्तीस दोन, तीनशे अडतीस, तीनशे छत्तीस तीन, तीनशे चाळीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत फारणे करत आहेत.